सुरक्षित जंगलात सोडतील. त्यांनी विटकी गिळलेली आहे म्हणून तो इतक्या टाईम थांबलेला आहे. तर सरपंच साहेब यांचे खूप खूप अभिनंदन, कारण त्यांनी पण मागे पण असे खूप साप वाचवलेले आहेत, जीवनदान दिलेले आहे.
काय ना
तुम्ही पण साप वाचवा आणि महत्त्वाचं लक्ष ठेवा, कारण असे साप खूप विषारी असतात. तर या आजींचे सर्वांचे खूप अभिनंदन.
त्यात बसन का?
अरे अरे अरे, जाईन थोडं आता. बेव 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 धरला पाहिजे.
मी पहिले दर्शन घेतलं माहिती.
हा मग दर्शन घ्यावंच लागते बिरो बाई.
धरा बरं आता आडवा धरा. हा
असंच ना.
हा
हम्म.
ते लहान का जाणार काय ना ते वेट गेली तेव्हा त्या पाहिजे होय, तेव्हा त्या पाहिजे होय. ते काय वेट घेत्या तोंडात
हा त्याला नागाची बरणी आहे का मोठी?
नाही की काय
हा लय बरं आहे.
धर गं व्हिडिओ.
पाय पडे.
तर नमस्कार मित्रांनो, आज आम्ही चिटपटा येथे चिंचेवाडी आमचे मित्र अशोक, माजी सरपंच अशोक दादा कोळेकर कोळेकर यांच्या घरात खूप असा मोठा नाग आहे.
चिंचेवाडी चिंचेवाडी. नाना मुक्ता कोळेकर.
तर तुम्ही पण असे साप दिसले तर जवळच्या प्राणी मित्राला कॉल करा, ते येऊन पकड.
पाय पडे.
तर नमस्कार मित्रांनो, आज आम्ही चिटपटा येथे चिंचेवाडी आमचे मित्र अशोक, माजी सरपंच अशोक दादा कोळेकर कोळेकर यांच्या घरात खूप असा मोठा नाग आहे.
चिंचेवाडी चिंचेवाडी. नाना मुक्ता कोळेकर.
तर तुम्ही पण असे साप दिसले तर जवळच्या प्राणी मित्राला कॉल करा, ते येऊन पकडून सुरक्षित जंगलात सोडतील. त्यांनी विटकी गिळलेली आहे म्हणून तो इतक्या टाईम थांबलेला आहे. तर सरपंच साहेब यांचे खूप खूप अभिनंदन, कारण त्यांनी पण मागे पण असे खूप साप वाचवलेले आहेत, जीवनदान दिलेले आहे.
काय ना
तुम्ही पण साप वाचवा आणि महत्त्वाचं लक्ष ठेवा, कारण असे साप खूप विषारी असतात. तर या आजींचे सर्वांचे खूप अभिनंदन.
त्यात बसन का?
अरे अरे अरे, जाईन थोडं आता. बेव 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 धरला पाहिजे.
मी पहिले दर्शन घेतलं माहिती.
हा मग दर्शन घ्यावंच लागते बिरो बाई. जरी बरणी मोठी
मोठी लागन बरं.
मोठी लागन बाई.
मोठी लागल मोठी.
मोठी तर नाही रे मग आता एवढी
मोठी असेल ते मोकळे करून.
मोठ्याला कुठं भरणार ते सारख्याच भरणार.
ती एखादी द्या याची त्या गोळा बिळाची काढून.
काय गुळाची नाही सारखीच आहे ना मग.
बाई बाई.
मग ते आणलं पाहिजे ना त्याला काही थोडक्यात आलं नसतं काय गेला असतं.
तर खूप एग्रेसिव्ह असा नाग आहे, तर त्याला धोका वाटला तर तो असा फणा काढतो.
आणि असा साप दिसला तर जवळ जाऊ नका, लांबून लक्ष ठेवा, जेणेकरून तुमच्याबरोबर धोका होणार नाही.
लय मोठा आहे.
तर तो असा फणा काढतो आणि तो मुद्दाम होऊन आपल्याला त्रास देत नसतो. असं छाडण्याचा प्रयत्न केला किंवा चुकून पाय पडला तर त्याचा जीव वाचवण्यासाठी तो चावा घेतो. तर
नाही नाही, मोठं नाही बघा, ते अशाच साऱ्या बाप.
चुकून दंश झाला तर लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये जा. असं झाडपाला तंत्रमंत्र याच्या फंद्यात पडू नका. तर आमचा यूट्यूब चॅनल आहे सर्पमित्र शेतकरी जोडी, या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा,
आपल्याला चॅनल ते अं, हे करून घेतो.
जेणेकरून तुमच्यामुळे एखाद्याचा धोका टळेल आणि अशी सापांविषयी माहिती भेटेल. कारण कोणता विषारी काय तुम्हाला माहीत नसतं आणि तुम्ही मारण्याचा
ती तर लहान आहे उलटी,
त्याला विचारते ना बोलते त्याला.
प्रयत्न करता, चुकून ते ते चावा घेतात आणि आपल्याला बरोबर
लहान आहे जरा.
पाय बाई हो, पाय दुखून येईल ना गं.
धोका होतो. नाही का?
मोठी बरणी पाहिजे तुला ते सांगितलं त्याच्यावर बरं.
भाऊ याच होय.
मोठी बरणी नाही माणूस म्हणते ते.
हा करा मोकळी मग काय तर त्याच्यातही नाही बा,
हम्म, ती मोठी आहे याच्यापेक्षा, ती मोठी,
तिथं मोठी जण उंच आहे. ते नाही बसणार म्हणतो.
मोठं आहे ना.
ती मोठी आहे याच्यापेक्षा, ही लहान आहे उलटी.
बरं आणा
हा साळा तिकून देऊ होईल.
सावडावून देती बरणी.
ते काय खातो का ते असले त्याने एवढा जॅम धरला त्याला सोपं आहे.
ते माग पिल्लू पीक पकडलं ना ते याच असणार आहे.
हा याच्याच असं बरं का खरंच बाबा.
हम्म.
त्याच्या आधी आपण दोन नामी नव्हतं धरल्या.
हा हा नाही ते धामणींच नाही काय.
ते लांब होते तो वेगळा. लांबून दे सावळा बे वाटत काय सोपं आहे का ते? असा जीप काढत होती त्याला ती गिळालीच नाही भेट. रोज मोठं होतं बरं झालं तेवढं टांगत आला.
हम्म
त्यात बसन का?
नाही बसणार याच्यात.
बसणार नाही त्याच्यात.
आणि मग आता काय
मग आता ही तेवढीच आहे बरण्याच पुढे मोठा.
बाई मोठी नाही का याच्यात?
मग ती बादली आहे भाऊ, त्याचं तोंड बांधलं आहे. ठीक आहे.
ही बादली जा मग तोंड माझा.
तोंड करता बा तोंड बांधून काय करू?
तोंड बांधून देताना देणार नाही.
त्याच्यात गाडीत बॅग आहे पण ते तुम्हाला काढता येते का नाही?
धर दीदी.
ते बॅग मध्ये कसं काय बसन?
नाही बॅग मोठी आहे ना.
करू का बंद आता?
नाही नाही चालेल चालेल नाही पॅक
आहे का दुसरी बॅग आहे का बरणी तिकडे?
नाही ना, बरणी असल्या मग
राम पाहू.
करेपर्यंत आहे ना चालू चालू.
देणार नाही का माणूस?
मग काय बरणी काय ते सोनं आहे काय
मग
माणूस बरणी देणार असल्यावर देणार नाही का काय?
हो ते मग त्या बाहेर काढायच्या सगळ्या
ते का काय दु- दुसरं आहे काय काही? बरणी आहेत पण अशा बारकाल्या बरण्या आहेत.
थोडी मोठी पाहून दीदी या बाजून या बरं आता घराचा व्हिडिओ निघला पाहिजे.
कुठं इकडनं?
घरा घरा सगळं दादाच्या फोटो सगळं का बाबाच्या
तर मित्रांनो माजी सरपंच अशोक दादा सावळेराम अशोक सावळेराम कोळेकर ना,
सावळेराम कोळेकर कोळेकर सावळेराम कोळेकर.
सावळेराम कोळेकर यांच्या घराशेजारी खूप असा मोठा साप निघाला होता. आणि तुम्ही पण असे साप पाऊस पडल्यामुळे निघतात तर काळजी घ्या. असं शेतात किंवा घरात जुनं सामान असलं तर ती उचलताना पूर्णपणे लक्ष द्या तरच हात घाला. कारण आपण काय करतो, घाई गडबडीत असा हात टाकतो आणि ते शिकारी सापी बसलेले असतात, उंदीर म्हणून आपला हात धरतात.
होय ना, त्यांच्या ह्याच्यात कुठे बॅग ते आण ना काढून.
म्हणून काळजी.
जुनं सामान तसंच अं, जुनं ड्रीप वगैरे असलं तर
त्यांनीच इकडून घ्या.
नाही
सांगू
त्याच्यात ते जपून बसतात.
काय
आणि शेतात जाताना पायात बूट ठेवा. रात्रीचं मोटर वगैरे चालू करायची ठरली तर
सांगू आत्याला विचारा बरं, त्यांच्या घरी आहे का? त्यांच्या घरी राहते मोठ्या बरणे.
ते उचच नाही ना
बॅटरी हातात ठेवा आणि बूट घालून जा शेतात जा रात्रीचं, जेणेकरून असे वन्यजीव असले तर त्याच्यावर पाय
लोणचीचं काय ते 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 नीट केलं ते बाहेर.
ही लहान आहे.
पडला तर ते चावा घेणार नाही, चावा घेतला तर तो बुटाला घेतला जाईल.
चिकट होईल ना ते. चिकट होईन,
तर
नको नको, मिरचीच नको.
चिकट होईन.
ती बारीकच आहे.
ती बारीक बसणार नाही.
सरपंच साहेब यांचे खूप अभिनंदन. त्यांनी इथून मागे पण खूप मुके जीव वाचवलेले आहे. तुम्ही पण असे मुके जीव वाचवा, निसर्ग वाचवा, झाडे लावा, झाडे जगवा, कारण झाडे जगली तर पाऊस पाणी भरपूर होईल.
त्याला कवा सुधारायचं गायत्री तो जात होतो ते बॅग काढायला.
तर पण हे मी सोडून दिल्यावर जाईल ना परत.
नाही बाबा, ते तू नको सोडू.
नाही नाही, ते तुम्ही नका सोडू.
तुम्ही नका सोडू.
तू म्हणजे आता तो धरला का?
बॅग माग का
बॅग आहे ना डिक्की ते तिथं स्टिअरिंगच्या खाली खटकाय तो वर करा, डिक्की उघडन मग.
स्टिअरिंगच्या खाली कुठं खटकाय पाय.
तिकडल्या साईड.
गायत्रीला माहिती आहे, याला काही माहित नाही तेव्हा.
त्याला काय आता
घ्या बर तिकडं.
ते नाही का बरं. मागचं बारीक होतं पण त्यांनी हेच धरलं बाई.
पिल्लू होत, याच पिल्लू असेल अजून मध्ये आहे ना, नर वाटतोय, मादी असू शकते.
हा, याच असं नाही हम्म. हा तू ना
असं परत कधी काही झालं का फोन केला लवकर ये का.
नाही, ते येतो बाई, फोन केला येतो.
हा नाही नाही, मी फार कधी निमा रात्रीला येतोय.
हा
ती पार रातचा येतो बाई, त्याचं नाही काय.
इथं हे इथं वरती बंगला आहे ना,
हा,
हा
तिथं रात बारा वाजता त्यांनी कॉल केला. ते बारीक होत
हा, या काय उघडली पाय.
हा तिथं खाली टायर खाली पा,
नीट जप बाबा,
का काळ्या कलरची
नीट जर आहे गाई करू. ते काय जाती सारी.
फुल विषारी राहते याला आहे ना, चाळीस मिनिट लय होते माणसाला.
मग कुठं आहे बाई? आणि मग
टायर खाली पा, ते टायर खाली.
स्टेपनी खाली पा.
टिपणी खाली आणा ना लवकर.
हा
हा आण.
ते आवडा कवाचा धरलंय त्यांनी. ते बेटकडे एवढं थांबून राहिलं बरं का, नाही ही जात गुलाब राहते आहे.
हा
हम्म.
कुठली नाही काय जाऊ बाबा, तुला बारा आता आता तू कुठे सोडते बाबा यांना एवढ्या.
हे चन्नापूरच्या घाटात नाही तर मग याच्यात
तू इकडे आण पुढं अगोदर.
हा नाही, इकडे चाल. त्याने आता पक्का धरला.
बा बाळेश्वरच्या नाही का तिथे, तिथे असे दात राहते त्याच्यात, हे विषारी दात राहते.
हा, आता नाही देव काय. टाक त्याचा दात पाडून टाक.
नाही नाही मग त्याला खाता नाही ना.
नाही ना,
हा
लय दिवसाचा आहे काय तो?
हम्म
डिपरटी.
दीदी दिसतो का त्याच्यात दात?
दादा बरं का बाळा
हा, दात नाही दिसत.
नाही धरलेलं
नाही.
सोपं आहे काम.
आहे मी. पहा मित्रांनो, असा दात राहतो.
हा, दिसतोय दिसतोय.
जाऊ त्याच्या गाडी पेशंट आहे मंडळी का
नाही नाही, ते आहे ना ते चुलत भात आहे
पाहुणे असतील.
ते कसं नीट झालं पाय बी एक बाबा बोळाने शिरून त्याला बोळा दाखवतो. जा बाबा तुटला रे सोन्या सुखाला पुढे पायऱ्याचा लावून द्या सोडून मरून द्यायचं
तिथं घराजवळ आहे ना.
तू गपची बस, तू नको हे करू.
त्याला
ते काय आज काय आज करते काय ते?
देत त्याला पैसे टाकून त्याला गाडी मध्ये जाऊ दे.
तर मित्रांनो, आज दोन साप रेस्क्यू केलेले आहेत, ते जंगलात रिलीज करत आहोत आम्ही. तर एक धामीन जातीचा साप आहे आणि एक नाग, त्याला कोबरा म्हणून ओळखले जाणार जाणारा खूप मोठा असा साप आहे. दिसत आहे.
हम्म.
तर बघ बघू शकता, दोन्ही पण खूप मोठाले आहेत. दिसला का?
हो.